श्रीगोंदा तालुक्यातील चांडगाव गावातील सुपुत्र श्रीकृष्ण मच्छिंद्र पवार हे भारत तिबेट सीमा पोलीस दलामध्ये कार्यरत होते. देशसेवेत असताना ते घरी सुट्टीसाठी येत असताना दुर्दैवानं त्यांचं निधन झालं असून त्यांनी शहीद म्हणून देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलंय. सकाळी त्यांच्या मूळ चांडगाव येथे शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शासकीय अधिकारी, स्थानिक ग्रामस्थ, नातेवाईक आणि सर्व समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारत माता की जय आणि श्रीकृष्ण पवार अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण गाव दुमदुमून गेलं होतं. श्रीकृष्ण पवार यांच्या पश्चात आई, वडील, मोठा भाऊ, पत्नी आणि एक लहान मुलगा असा परिवार आहे. भारत मातेची सेवा करत असताना त्यांच्या अकस्मात जाण्यानं संपूर्ण परिसरात हळहळ आणि शोककळा पसरली आहे. गावकऱ्यांनी सांगितलं की श्रीकृष्ण नेहमीच हसतमुख, शांत स्वभावाचे आणि देशसेवेसाठी समर्पित होते. त्यांच्या जाण्यानं गावाचा अभिमानच हरपला आहे.
किती तारीख होती? 7 तारखेला 2च्या दरम्यान आमच्या येथील पवार कुटुंबातला जवान किरण उर्फ श्रीकृष्ण मच्छिंद्र पवार हा या ठिकाणी ड्युटीवर असताना, ड्युटीहून घरी येत असताना बेळगावमध्ये त्यांचं चक्कर येऊन त्या ठिकाणी निधन झालं, ते शहीद झाले. आज पहाटे त्यांचं पार्थिव देह या ठिकाणी आणण्यात आलं आणि आज सकाळी 8 वाजता या ठिकाणी शासकीय ह्याच्यामध्ये त्यांचा त्या ठिकाणी आम्ही अंत्यविधीचा कार्यक्रम आवरलेला आहे. या ठिकाणी आमचा हा श्रीकृष्ण उर्फ किरण हा एक अतिशय गरीब कुटुंबातला, शेतकऱ्यामध्ये कुटुंबामध्ये काम करणारे त्याचे वडील एक धार्मिक क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे. कीर्तन असेल, भजन असेल, या परिसरामध्ये त्या ठिकाणी या कुटुंबाने फार मोठं योगदान दिलेलं आहे. दिंडी असेल, दिंडी सोहळा असेल, गावातला सप्ताह असेल आणि कष्टाच्या जीवावर त्या ठिकाणी प्रपंच करून त्यांना 2 मुलं, दोन्ही मुलांचं शिक्षण केलं आणि हा देशसेवेमध्ये दाखल झाला. तब्बल 13 वर्ष त्यांनी या ठिकाणी या देशसेवेमध्ये काम केलं आणि त्याला त्या ठिकाणी ड्युटीवर असतानाच वीरमरण आलं आणि म्हणून करता गावावर, परिसरावर फार मोठी शोककळा पसरलेली आहे. त्याची धर्मपत्नी माधुरी आणि त्याला एक 6 वर्षाचा चिमुकला मुलगा आहे. खरं तर अतिशय जीव पिळून टाकणार हा प्रसंग आणि त्या प्रसंगामध्ये माधुरीचे आईवडील आणि किरण उर्फ श्रीकृष्णाचे आईवडील मच्छिंद्र पवार या कुटुंबावर या ठिकाणी फार मोठा आघात झालेला आहे. परिसरातले, गावातले सगळे नागरिक त्या ठिकाणी अंत्यविधीला उपस्थित होते. सगळ्या गावांनी त्या ठिकाणी रातच्या धरून कुणी त्या ठिकाणी चूल पेटवली नाही. आजही सगळा समाज त्या ठिकाणी बसून आहे. खरं तर गावातली ही तिसरी घटना आहे. या अगोदरही देशसेवेमध्ये असणारे 2 जवान या ठिकाणी या गावाने देशासाठी दिलेले आहेत. हा तिसरा जवान या ठिकाणी आज या परिवाराला, गावाला, आम्हाला सगळ्याला सोडून गेला. त्याच्या मरणाबद्दल आम्हाला अभिमान आहे, पण कुटुंबाच्या दृष्टीनं आणि त्या ठिकाणी त्याच्या आईवडिलाच्या, मुलाच्या आणि धर्मपत्नीच्या दृष्टीनं फार मोठा हा दुःखाचा प्रसंग आहे. या प्रसंगातून त्या ठिकाणी परमेश्वरानं त्यांना सावरावं हीच त्यांना अखेरची भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो.
देशासाठी प्राणार्पण करणाऱ्या या वीर सुपुत्राला संपूर्ण श्रीगोंदा तालुका आणि चांडगाव ग्रामस्थांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.